कधी येतात बाबा?
हा. मग हा?
मग काय म्हणायचंय आता? मग सगळं बळच करावं लागतंय. कुणी बघितलं नाही ना आता ना?
मला नाही बघितलं कोणी, पण ते दूध टाकायला जरा उशीर झाला, त्याच्यामुळं मला इथे येता नाही आलं लवकर.
हा का?
हा.
बराच वेळ झाला मी बसले इथं.
हा, इथं बसण्यापेक्षा ते ऊसाच्या बांधावर थांबायचं नाही का?
हा. पण आता तुम्हीच इकडे सांगितलं होतं ना, म्हणून इकडे थांबले मी.
आम्ही सांगितलं, पण मी लवकर सांगितलं होतं, फार दिवस उजाडला. हा, लोकांची ये जा वाढायला लागली इथं.
मग आता तिकडे जायचं म्हणताय तुम्ही?
हा, मग तिथं दिसलं नसतं कोणाला, काय नसतं, म्हणून मी म्हणलो. हा, तुम्ही
तुम्हीच उशिरा आलं, मी आले कधीपासून.
आलो उशारा, मग उशारा आलो, मग तुम्ही कवर बसून राहणार का इथं?
मग काय करणार सांगा बरं आता? आले भेटायला म्हणल्यावर भेटूनच जायचं ना.
ते तुम्ही
हम्म.
पाठवीत जाऊ नका, किराणाची येतीच्या मागं ते तुम्ही लिहिता ते. हा,
मग कुठं पाठवू सांगा बरं तुम्ही, कुठं लिहू मग?
एखाद्या जर वाचल्यावर मग काय? हा? बरं लिहा तर लिहा, मग माझे नाव तरी नकाल टाकीत जाऊ ना खाली. हा, मग
आता एक तर आधीच लगीन बळच लावून दिलंय.
मान्य आहे ना, मला बळच लावून दिले लगीन. आता होतं आपलं लग्नाच्या आधी प्रेम, पण लग्नानंतर कळल्यावर मग तुमच्या संसाराचं कसं होय, हा?
हम्म.
मी काय म्हणतोय, तुम्ही मला आल्यावर आता सांगत जा, तुम्ही काय पत्र लिहायचं ना मला मन मोकळं इथं सांगत जा ना जवळ आल्यावर. हा,
आणि मग भेटायचंय आपल्याला हे कसं सांगणार?
मी येत जाईन, तुम्ही ते सांगा, इशाऱ्यावर सांगा. काय ते तुम्ही एखाद्या पोराला तरी सांगितलं तर ते मला सांगन, ते काय कोणाला सांगायचं नाही. पण तुम्ही लिहून ठेवलं का?
हा.
मागचे गिरणीच्या डब्यावर तुम्ही चिठ्ठी चिटकून दिली. हा,
मग काय करू मग? कोणत्या पोराकडे द्यायचं आणि त्या पोरांनी घरी सांगितलं मग?
येड्याच्या बाजार असल्यासारखा वाघ. आता गाव काय आपलं सुंबारीक नाहीये. हा, एक काम करा आता,
हा.
इथून जरा आहे ना आपली बैठक ताणू जरा लांब देऊ, आतमध्ये चला तिकडे उसाक.
हा.
हा हा, मी आज जास्त वेळ काढला, सगळे जनावरांचे काम उरकले, दूध पाणी सगळं उरकलेलं आहे.
बरं चला तिकडं. हा ना.
तुमचा गोडभर दूध पितो फक्त आता.
काय?
हा, मी गाडी लावली ना, तुम्हाला चहा पाण्यासाठी गोडभर दूध ठेवलेलं आहे, ते तुम्हाला देतो.
हा. बर.
मी मग तुमच्या हातचा चहा पिलो नाही लय दिवस झाले. हा हा, इथं खोडक्यात तुम्ही दिसायचो नाही का?
पाचते की. चला ना लवकर मग.
ऊसात चला, ऊसात.
पाणी भरायचं होतं ते विहिरीला पाणी गेलं खाली मरू दे.
वैताग आहे.
वहिनी, ओ वहिनी.
काय हो?
बरं जा तुम्ही भेटला.
का?
हा, काम इकडे ना.
नाही का काय काम तुमचं?
ते आमची डुली दिसली का?
डुली बाई मग अशी दिसली होती मला.
हा? कुठं?
गिरणी डबा घेऊन चालली होती दळणाचा.
काय बोलताय, दळण मी टाकून आलोय.
अगो बाई, मग डोलीचा दुसरा डबा घेऊन चालली होती काय कोणाचा?
मग? आईच्या गावात तिच्या.
का बरं तुम्ही काय एवढं शोधता तिला?
अहो, सकाळी म्हणली मी थोडस काम करून येते एकाच, म्हणलं कुठं तरी गेली असेल बुवा.
जाता जाता तिकडे खाली. हा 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 हा.
हा? अहो शोधतो शोधतो ते भेटायला राव मला.
का बरं?
काय सांगायचं तुम्हाला हो.
तसं पण डोली हे कुठं ना कुठं फिरतच असते म्हणा, त्याचा नाही विषय.
पण नेमकं कुठं फिरत असेल माहिती आहे का तुम्हाला?
हा ते काय किराणा दुकान सारखं पानटपरी, नाही तर ते पोरांसोबत चिचुक खेळणं, तिथं ते कामच आहे.
अरे काय लय वहिनी.
तुला सांगू भाऊजी, लग्न करून लय चुकी केली तुम्ही डोलीची. खरं तर.
नाही अहो कसं असतं वहिनी, आली या भोगाशी असावे साधन.
हा हा तसं आहे, तुम्हाला कुठं भेटत नव्हती काय आता.
अहो कपडे मला धुवायला येते, धुणं मला धुवायला येते, मी नवरा आहे का ती नवरा आहे हाच प्रश्न पडलेला आहे वहिनी अहो मला.
हा
हा
मग तेच म्हणते ना, लग्न करून फायदा तरी काय झाला तुमचा?
जाऊ दे मरू दे आता काय आहे.
हा
हा त्याच्या त्याचे कर्म असतात वहिनी.
हम्म
हा काय झाले, प्रत्येक नवरा आपल्या बायकोवर लक्ष ठेवून असतो, पण इथं उलटच अहो, सगळं उलट आहे इथं.
हा बर. हा लईच ऊन तापलंय नाही का?
हा ते तापू द्या, पण माझी बायको नेमकी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर खालच्यारी वरच्यारी इकडे तिकडे कुठे गेली तेवढं सांगा बघ.
हा ती गिरणी का नाही का ती नाम्याची गिरणी, ती वरच्या वरच्या आळी गेले जाताना दिसली होती.
हा नाही माहिती का
आता मग तिचं तिला माहिती. आणि मागाशी मला एकदा किराणा दुकान पण जाताना दिसली होती, माती आणायला गेली ती खायला.
त्या बाब्याच्या दुकानापाशी.
हा
हा आईच्या गावात तिच्या- तुम्ही जावा जावा तुम्ही, मी पाणी गेलेलं आहे वहिनी, वरती एरियाला पाणी आहे ना, जावा तुम्ही का हो तुम्ही तुमच्या हातात पाणी, माझ्या नळाला लय पाणी आहे वहिनी.
अहो मला पाणी घ्यायचं होतं, नेमकं पाणी गेलंय खाली. बघू आता जाते मी. हा हा बस जाऊ ना, जाते मग मी.
हा जावा तुम्ही.
हा.
काय झालंय आईला या डुलीला कुठं बघावं कुठं, त्या गिरणी काय गेली म्हणते वहिनी, आज हिला ना सोडतच नाही.
हा? आले का? हा नाही, इथं कसं कोण बघन?
आता इकडे नाही ना कोण बघायचं.
हा अरे
एक तर आता मी किती वेळ झाला आले होते माहितीये तुम्हाला.
काळ्या भर जमिनीमध्ये हा काळा सांड कसा दिसन, हा काळा माणूस कसा दिसन?
हा हा
हा
तुम्ही उगाच स्वतःला नका नाव ठेवीत जाऊ बरं.
नाव कायची, लग्नाच्या आधी आपण सगळं काय करायचं ते इथंच केलंय ना.
हम्म.
हा प्रेम लप्पा छप्पी गप्पा बप्पा आ आ आ आचा कचा कचा सगळं.
हा. <laughs> गप्प बसा ना तुम्ही.
हे खेळाचे प्रकार नाही का, आपण इथंच खेळत होतो ना आतमध्ये, कुणी बघावं नाही म्हणून.
हम्म. हा पण घरच्यांनी लगीनच लावून नाही ना दिलं आपलं.
हा हा
आपले लगीनच लावून नाही दिले ना.
हे बघ, आयुष्यात हे महत्वाचं नाहीये की आपण लग्न कोणाबरोबर करतोय, आपलं प्रेम कोणावर हे लय महत्वाचं असते, कळलं का?
पण असं आपल्याला कोणी पकडलं की आपल्याला लफडच म्हणणार आहेत ना.
की त्या लोक म्हणतात लफड, लोक किती चांगलं प्रेम केलं तर लफडच म्हणतात.
हम्म.
आलं लक्षात? त्याच्यामुळे आपण त्याचा विचार नको करू, आपण ज्या कामासाठी आलो त्याचा विचार करू. हा कळलं का?
आपण ते करत लवकर, चल.
बर.
अरे बायको केलंय का सोंग केलंय तेच मला कळत नाही. वहिनी म्हणल्या ह्या वाटेला गेली, अख वावर हिंडून आलोय, वाट हिंडून आलोय, पण बायको काय भेटाना झाली. भेटलं ना आयुष्य सांगतोय का रट्ट्यात दोन तुकडे करतो तिचं. मला पण गोट्या नाही म्हणत मग. हा आईच्या गावात लोकांचा ऊस हिंडून झाला पण बायको का भेटा.
हो,
काय अक्कल बिक्कल आहे का तुम्हाला? हा?
तुम्हाला दिसत का नाही हो?
नाही, मी रोडने चाललोय, मला ढकले तर तुम्ही. हा?
मी ढकललं वय?
आणि मग काय आला, मी इथं माझ्या मधल्या दांडकेने पडलो होतो ना गुतून.
तुम्ही चाले मला धक्का द्यायला.
हा, जास्त बोल नका. नाही हा नाही माय ओ पाहुणं,
बाय बोला ना बोला, आमच्या डोळ्यात तेल वतलंय. मला तो धक्का दिला, तुला तो धक्का दिला, ह्यो हिला वडतोय, तो तिला वडतोय. इकडे का तू इकडे ना काय का ठोक्यात आडवा पाडील, हाय चिमणी का जीव उडीन फाडा फाडा मग.
हो, वडत फिरत नाही.
अरे कावळ्या
माय मधलं दांडकं गुतलं होतं इथे, इथे मधलं दांडकं
इकडे ये, इथे ये. हा कुठलं कुठलं तुला मध्ये दान असं कचकेने मोडीन.
हे मध्ये नाही का, हे हे
हा अरे असं मध्ये ह्याच्या ए कोण आहे तो?
अहो कोण आहे त्यांना कायला बोलताय तुम्ही?
कोण आहे तो?
मला मी नाही ओळखीत त्यांना.
कोण आहे? ठेवलाय तुला त्यांनी? ठेवलाय का? मग कायला मध्ये बोलती, कायला बोलती ना?
अहो
एका ठोक्यात आडवा पाडीन तुला त्याला.
अहो मला नाही माहिती कोण आहे.
तुला ना असा घालीन आणि असा वडीन. आयो आयो करायला लागल्यावर काय तुला काय संबंध रिझन इथं? काय करता तुम्ही? काय करता तुम्ही इथं?
मला ती आडवी आली, ती बाई आडवी, नाही आडवी आली, मला जायला रोड नाही लागा म्हणून मी बोललो.
हा आडवी बाई आडवी ती का? हा आणि तुला तुला घर पेटलं होतं का? दळण टाक म्हणलं, मला दळण टाकायला लावलं. अध्यक्ष बाई म्हणते बाई ह्या रस्त्याने गेली, त्या रस्त्याने गेली. हा तुला घर पेटतंय का दिवसभरात?
हा हा
अहो बेसन डाळ टाकायला गेले होते, चण्याची डाळ,
अरे बेसन तुझ्या बापाने दळलं होतं का बेसन? हा मग असं म्हण, नीट बोलायचं.
चण्याची डाळ टाकायला गेले होते.
ए तू कुठल्या आईच आहे रे?
नाही, चूक झाली माई,
अरे चूक तुझ्या आईच्या गावात घालती चूक. कधी चूक रे, कधी चूक?
चूक चूक झाली.
तू घरी चल, तू आता घरी निघ, नाही तर तुझ्या ना आता अशा टेऱ्या टेऱ्या आहे. निघ निघ ना, आता ठोक्यात बांबून आडवा करीन.
जा.
काय इकडे इकडे
ए नाही, मी परत ह्या रोडने येणार नाही.
रोडनी ये, नको येऊ परत माझ्या बायकोच्या आणि ह्या गावातल्या कोणत्या बायच्या नादी लागला, ह्या बोळातून येताना दिसला ना भाऊ, तुझं हे बोळ आहे ना बोळ एका
पाहुणं तुम्ही समजून घ्या, चूक माही नाहीये, ते तुमच्या बायकोचं बळ बारीक आहे, हे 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 तुमच्या गावचं बळ बारीक आहे.
ते आमचं बोळ आम्ही बघन ना, आमच्या बाळाला मोठं करायचं का छोटं आमचं आम्ही बघन.
बरं बघा.
हा ते तू बघायचं, हे काळ तोंड आमच्या गावात आणायचं नाही. जर आला ना भाऊ
हा हा.
निघ. हा तुझा रे, पण हिला हिला अक्कल नाही का? ही काय शान खाती का काय? तिच्या आईला लावला रात्री फोन, हिला तर सुट्टीच नाही भाऊ.